कोण पाटील साहब भी नहीं एक बार निकाल थोड़ा थोड़ा अंदर देखना थोड़ा.
तू क्या है वो तू खोल के तो दिखा, फिर गाय नहीं रहेगा तो हम लोग निकल जाते हैं.
कसम से बोल रहा हूँ, तोड़ दूंगा तेरा.
अ, सर, परवा रात्री साधारण काय घटना घडली होती आणि मग अ, तुम्ही अ, तुमची जी टीम फिरत होती रात्री, ती कशासाठी फिरत होती?
परवा रात्री आपल्याला एक फोन आला का आपल्या मार्गे गोतस्करी होतच असते, गोतस्करीमध्ये बजरंग दल एकदम सक्रिय सहभागी असतो. तर आपल्याला फोन आला रात्री दीड वाजता की दोन गाड्यांमध्ये अ, गोतस्करी होते, मोठ्या दोन आयसर गाड्यांमध्ये गोतस्करी व्हायला लागली. तर ते आम्ही गाडीचा पाठलाग करत असताना आम्ही पोलिसांशी संपर्क केला की दोन गाड्यांमध्ये तस्करी होते. पण ते जेव्हा आम्ही गाडी चेक करायला घेतल्या तर त्याच्यामध्ये अ, गोवंश नसून तर त्याच्यामध्ये लिगली म्हशी चालल्या होत्या.
हम्म. हम्म.
अ, पण जेव्हा आम्ही दुसरी गाडी चेक केली तर त्या दुसऱ्या गाडीमध्ये पूर्ण गुटख्यांनी भरलेली गाडी होती. ही गाडी आम्ही बघताच आम्ही अ, फोन केंद्रे साहेबांना, आपल्या बजरंगींनी जे आपण कार्यकर्ते होते त्यांनी केंद्रे साहेबांना संपर्क केला, जे वाडा पोलीस स्टेशनचे पी आहेत. अ, त्यांना संपर्क केल्यानंतर आपण त्यांना माहिती दिली का पूर्ण गाडी भरून अ, अ, गुटखा वगैरे न्यायला लावलाय. य- युवा पिढी बर्बाद होतेच, पण अ, जिथपर्यंत अशी तस्करी जिथपर्यंत थांबणार नाही, जेवढे पण असे गांजा किंवा गुटखा असे जे सप्लाय जिथपर्यंत थांबणार नाही तिथपर्यंत हे तरुणांपर्यंत पोहोचत राहील. माझी पालघर एस पी देशमुख साहेबांना ही विनंती राहील की आपण अ, स्वतः या अ, गोष्टीची दखल घेऊन सगळे पोलिसांना जास्ती पेट्रोलिंग करून या अशा ज्या गाड्या आहेत सर्व चेक झाल्या पाहिजेत. या गाड्यांमध्ये फक्त गांजा किंवा गुटखाच नाही तर गोवंश, गोमाता पण अ, जास्ती अ, तस्करी होते. त्यामुळे आपण स्वतःने याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.
सर सर गुटखाच्या ज्या हे गाडी पकडलेली आहे, साधारण किती गुटखा होता त्याच्यामध्ये आणि किती आरोपींना अटक केलेली आहे?
तेवीस तारखेला पहाटेच्या सुमारास आमच्या बातमीदाराकडून माहितीच्या आधारे एक वाहन आम्ही संशयित पकडलं होतं, ज्याच्यामध्ये मोठ्या चाळीस गोण्या फुल भरलेले गुटखा मिळाले. भरपूर प्रमाणात पाऊस त्याच्यामध्ये आहेत. एकूण वाहनासह मुद्देमालाची किंमत अठरा लाख रुपये आहे आणि हा संपूर्ण मुद्देमाल जप्त करून एक आरोपी अटक केलेला आहे. हा मारुती आरोपी जो मूळचा झारखंडचा आहे, त्याचं नाव आहे मोहम्मद नसरुद्दीन अन्सारी. आता त्याच्याबाबत त्याची कस्टडी घेऊन आम्ही पुढील तपास करीत आहोत.
तर साधारण हा गुटखा कुठल्या दिशेने चालला होता?
हा गुटखा भिवंडीच्या दिशेत चाललेला होता आणि तो आपल्याकडच्या मनोर किंवा याच्या बाजूकडून आला असावा, गुजरात बाजूकडून.
Subscribe for more content.